CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जाहीर पक्षप्रवेश व उद्घाटन सोहळा संपन्न. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट, छत्रपती संभाजीनगर येथील वार्ड क्रमांक सहा, नवनाथ नगर, यादवनगर येथे भव्य दिव्य शाखा उद्घाटन शहर अध्यक्ष माननीय खाजाभाई मुल्ला, कार्याध्यक्ष अभिषेक भैया देशमुख, माननीय प्रशांत जगताप यांच्या हस्ते करण्यात आले व मध्य शहर अध्यक्ष आनंद मगरे, शहर सरचिटणीस आकाश दांडगे, मध्य कार्याध्यक्ष तारेक पठाण यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश सोहळा संपन्न करण्यात आले. प्रवेशकर्ते अनिकेत घोडके, व्यंकटेश व्यवहारे, आदित्य बाविस्कर, संदीप मस्के, अक्षय काकर, शेखर घुले, यश काकर, किरण राठोड, उमेश शिंदे, गौरव लोखंडे, सुमित शिरसाट यांनी प्रवेश केला. CT India News साठी प्रतिनिधी विक्रम वानखेडे, छत्रपती संभाजीनगर.